नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, Star Pravah वाहिनीवरती नवनवीन मालिका येत असतात. मित्रांनो, Malika लोकांना खूप आवडतात आणि पसंतीसे पडतात. त्याचपैकी एक Malika म्हणजेच ठरलं तर मग. मित्रांनो, ठरलं तर मग Malika प्रचंड फेमस आहे. मालिकेतील ॲक्टर देखील खूप चर्चेत असतात. तर मित्रांनो, त्याचमुळे आज आपण या व्हिडिओमध्ये एका ॲक्टरविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, त्या ॲक्ट्रेसचे नाव आहे कल्पना. तर मित्रांनो, कल्पनाच्या खऱ्या आयुष्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हालाही हा व्हिडिओ पाहायची इच्छा असेल आणि कल्पनाच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी सर्वात प्रथम कल्पनाचं खरं नाव जे आहे ते मित्रांनो या ठिकाणी प्राजक्ता आहे आणि आडनाव दिघे असं आहे. प्राजक्ता यांची बर्थ डेट जर आपण पाहिली तर 29 ऑक्टोबर 1966 सालची त्यांची जन्मडेट आहे. त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांना दोन मुली देखील आहेत. तर मित्रांनो, त्यांच्या काही हॉबीज पाहूयात. त्या हॉबीजमध्ये डान्स आणि फोटोग्राफी त्यांना प्रचंड आवडते. फेमस मूवी जर म्हणाल तर धडाकेबाज हा Marathi चित्रपट त्यांचा फेमस मूवी होता. मित्रांनो, त्या दहावीत असताना त्यांनी पहिला सिनेमा केला, त्याचं नाव आहे धडाकेबाज. हा मूवी खूपच सुपरहिट ठरला होता. मित्रांनो, त्यामध्ये त्यांनी गंगीचं जे रोल केला होता आणि तो लोकांना प्रचंड भावला होता. तर मित्रांनो, त्यानंतर मात्र त्यांच्या घरच्यांनी त्यांना मूवीमध्ये काम करण्यास सक्त मनाई केली होती. त्यांच्या घरच्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी पहिले त्यांचं एज्युकेशन शिक्षण कंप्लीट करायचं आणि त्यानंतर मात्र इकडे वळायचं. तर मित्रांनो, त्यांना मात्र लहानपणापासूनच अभिनय क्षेत्राची प्रचंड आवड होती. हीच आवड जोपासण्यासाठी त्या या ठिकाणी मुंबईमध्ये आल्या आणि त्यानंतर मात्र त्यांनी अनेक हिंदी सिनेमे आणि Marathi सिनेमे देखील केले. तर मित्रांनो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आपल्याकडनं त्यांना भरभरून शुभेच्छा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशाच डिटेल व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.